राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
सांगली जिल्ह्याची जीवनरेखा असणाऱ्या कृष्णा नदीच्या सर्वांगीण विकासासाठी नमामि कृष्णा योजना राबवा. या संकल्पनेतून केंद्र सरकारने एकात्मिक नदी विकास प्रकल्प हाती घ्यावा, अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केली आहे. दिल्ली येथे केंद्रीय जलसंधारण मंत्री CR. Patil, आमदार गाडगीळ यांनी भेट घेतली, त्यांना निवेदन दिले आणि चर्चा केली. आमदार गाडगीळ यांनी नामदार पाटील यांना माहिती दिली की कृष्णा नदी ही या भागाचा जलस्रोत, जैवविविधता, कृषी, धार्मिक आणि पर्यटन स्थळांची आधारभूत व्यवस्था आहे. मात्र सध्या नदीच्या काठावर प्रदूषण, अतिक्रमण, सांडपाणी विसर्जन आणि एकूणच अनागोंदी या सगळ्यांमुळे प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. आमदार गाडगीळ यांनी म्हटले की नमामि गंगे आणि साबरमती रिव्हरफ्रंट या यशस्वी प्रकल्पांच्या धर्तीवर सांगली जिल्ह्यात नमामि कृष्णा संकल्पना राबवावी. एकात्मिक नदी विकास आराखडा तयार करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. त्यांनी सांगितले की गंगा नदीच्या शुद्धीकरणासाठी सुरू असलेल्या नमामि गंगे योजनेअंतर्गत संपूर्ण देशभरात व्यापक उपाययोजना राबवल्या जात आहेत. तसेच गुजरातमधील साबरमती नदीच्या काठावर विकसित रिव्हरफ्रंट प्रकल्पामुळे पर्यावरण, पर्यटन, नागरी सुविधांमध्ये सकारात्मक बदल घडून आले आहेत. त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्यातही कृष्णा नदीच्या काठावर एकात्मिक विकास प्रकल्प राबवणे आवश्यक आहे. योग्य आणि समायोचित ठरेल या दृष्टीने सकारात्मक निर्णय घेऊन नमामि कृष्णा प्रकल्पास मंजुरी द्यावी.